स्वामी समर्थ महाराज कथा. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत अक्कलकोटच्या करुणामूर्ती दत्तात्रेयांच्या अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा. ही कथा फक्त एक चमत्कार सांगत नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि नामस्मरण यांची खरी ताकद उलगडते. अक्कलकोटच्या पवित्र भूमीत एका विशाल वडाच्या झाडाखाली शांतपणे बसले होते श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होतं, डोळ्यांतून करुणा आणि प्रेम झिरपत होतं. गावातील लोक त्यांच्याकडे आशेच्या नजरेने पाहत होते. भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. प्रत्येकजण आपल्या वेदना आणि चिंता सांगण्यासाठी स्वामींच्या चरणी येत होता. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांचं जीवन भक्तांसाठी प्रेरणादायी होतं. त्यांच्या एका नजरेतच लोकांच्या मनातील दुःख नाहीशी होत असत. त्यांच्या उपदेशामुळे आणि कृपेने लोकांचं आयुष्य बदलत असे. एक दिवस गावातील एक गरीब शेतकरी स्वामींच्या दर्शनासाठी आला. त्याच्या अंगावर फाटकी धोत्र, डोळ्यात थकवा आणि चेहऱ्यावर उपासमारीची छाया होती. त्याने स्वामींच्या चरणी डोकं टेकवलं आणि रडत रडत म्हणाला, महाराज, घरात धान्य नाही, बैलं आजारी आहेत आणि कर्जाचं ओझं माझ्या मानेवर आहे. माझं जगणं कठीण झालंय. काहीतरी कृपा करा महाराज. स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यांतून एक आश्वासक तेज वाहत होतं. ते हळू आवाजात म्हणाले, भिवू नकोस रे, श्रीराम नामाचा जप करत जा. उद्या सूर्य उगवण्याआधी तुझं ओझं हलकं होईल. शेतकरी चरणी नमस्कार करून घरी परतला. त्याने त्या रात्रीभर श्रीराम नामाचा जप केला. त्याच्या मनात विश्वास निर्माण झाला की स्वामी समर्थ त्याच्या पाठीशी आहेत. दुसऱ्या दिवशी पहाटेच त्याच्या गावात आश्चर्याची बातमी आली. गावातील मोठ्या जमीनदाराने त्याचे सर्व कर्ज माफ केल्याची बातमी पसरली. शेतकरी आनंदाने भारावून गेला. त्याचवेळी त्याच्या शेतातील बैलांची तब्येत सुधारली आणि अचानक घरात धान्य मिळालं. हे सगळं पाहून त्याच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. तो ताबडतोब अक्कलकोटला धावला. स्वामी समर्थांच्या चरणी लोळण घालून तो म्हणाला, महाराज, तुम्ही माझं आयुष्य बदलून टाकलं. तुमच्याशिवाय हे कधीच शक्य झालं नसतं. स्वामी समर्थ फक्त स्मित चरून म्हणाले, हे सगळं श्रीरामाच्या नावानं झालंय. श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा, सगळं साध्य होईल. शेतकऱ्याच्या मनात स्वामी समर्थांविषयी अनंत भक्ती निर्माण झाली. त्यानंतर तो रोज नामस्मरण करत राहिला आणि त्याचं आयुष्य आनंदी झालं.
अशा हजारो घटना अक्कलकोटमध्ये घडल्या. ज्यांनी स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला त्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आली. स्वामी समर्थांचा एक वाक्य आजही भक्तांच्या मनात कोरलेला आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना नेहमी शिकवलं, देवावर श्रद्धा ठेवा, चांगलं कर्म करा आणि श्रीराम नामाचा जप करत राहा. आज अक्कलकोटचं मंदिर भक्तांसाठी प्रेरणास्थान आहे. हजारो भाविक दररोज स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्यांच्या कृपेची अनुभूती घेतात. दूरदूरच्या राज्यांतून लोक अक्कलकोटला येतात. स्वामींच्या समाधीस्थळावर फुलांची आरास केलेली असते. मंदिरात घंटांचा नाद घुमत असतो आणि भक्तांच्या डोळ्यात श्रद्धेचा प्रकाश दिसतो. स्वामी समर्थांची कृपा अनुभवण्यासाठी फक्त एकच गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे अपार श्रद्धा आणि भक्तिभाव. त्यांचं वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वाक्य आजही भक्तांच्या मनात प्रेरणा निर्माण करतात. स्वामी समर्थ महाराजांचं जीवन फक्त चमत्कारांचं नव्हतं, तर भक्ती, श्रद्धा आणि सेवा या तीन आधारस्तंभांवर उभं होतं. आजही त्यांच्या नावानं घेतलेला जप, त्यांच्या चरणी केलेली प्रार्थना आणि त्यांच्या उपदेशाचं पालन केलं तर आयुष्यातील अडचणी आपोआप दूर होतात. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. स्वामी समर्थ महाराजांचं वचन लक्षात ठेवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशा भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.